चूक नवऱ्याची आहे.
त्या तशा गोष्टी
ना ना आईची नाही ना बायकोची आहे, चूक नवऱ्याची आहे. जर घुसमट होत असेल तर त्यांनी स्वतःला ब्लेम केलं पाहिजे. का? कारण जसं तुमच्या बायकोला हे सांगणं महत्वाचं आहे की तुम्ही तुमच्या आईवर किती प्रेम करता, तसंच तुमच्या आईला सुद्धा हे सांगणं महत्वाचं आहे की तुम्ही तुमच्या बायकोवर किती प्रेम करता. जर आई तुमच्याकरता महत्वाची आहे, ती असलीच पाहिजे, तसंच तुमची बायको सुद्धा तुम्हाला महत्वाची असली पाहिजे. आणि जर ते तुम्ही एकमेकांना सांगू शकत असाल पुरेपूरपणे, तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. की माझी आई आहे, तिच्या माझ्या आईबद्दल बोलताना हिला विचार जर करावा लागत असेल तर माझ्या आईला सुद्धा विचार करावा लागेल तिच्याबद्दल बोलताना, मला माझ्याशी बोलताना. का असं का फक्त बायकोनीच विचार करायला पाहिजे असं का? ही चूक आहे. आईनी सुद्धा विचार करायला पाहिजे, की आईला सुद्धा कळलं पाहिजे की माझा मुलगा त्याच्या बायकोवर किती प्रेम करतो.